निर्भीड बातम्यांचा बुलंद आवाज, महा चोवीस तास.
बातमी येते नांदेडमधून. नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा शक्तिपीठ महामार्गाला विरोध, चोवीस जानेवारीला होणार राज्यव्यापी आंदोलन. नांदेड जिल्ह्यातील शेतकरी आक्रमक घोषणाबाजी करत बैठक घेऊन दिला आंदोलनाचा इशारा. नागपूर ते गोवा जाणारा शक्तिपीठ महामार्ग राज्यातील बारा जिल्ह्यातून जात असून यातील हजारो शेतकऱ्यांच्या जमिनी बाधित होत आहेत. जवळपास आठशे किलोमीटर लांबीचा होत असलेला हा शक्तिपीठ महामार्ग शेतकऱ्यांच्या कोणत्याही उपयोगाचा नसल्याचे या महामार्गाला शेतकऱ्यांनी विरोध केला आहे. आज नांदेड जिल्ह्यातील मालेगाव येथे शेतकऱ्यांनी बैठक घेऊन या महामार्गाला विरोध केला. प्रचंड घोषणाबाजी करत शासनाचा निषेध या शेतकऱ्यांनी केला आहे. जमिनीपासून तीस ते चाळीस फूट उंच हा महामार्ग होणार आहे. महामार्ग होत असताना जमिनीची नासधूस होऊन जमिनीचा कस कमी होण्याची शक्यता असल्याचे व बागायतदार शेतकऱ्यांच्या जमिनीसुद्धा या प्रकल्पात जात असल्यामुळे शेतकऱ्यावर उपासमारीची वेळ येणार असल्याचेही शेतकरी सांगतात. कुठलीही गरज नसताना शक्तिपीठ महामार्ग कशासाठी? शेतकऱ्यांच्या तोंडाचा घास काढून घेण्याचा हा कट घाट असल्याचा आरोप शेतकरी करत आहेत. त्यामुळे फक्त कोल्हापूरच नव्हे तर राज्यातील बारा जिल्ह्यातून हा महामार्गाला विरोध होत आहे. येत्या चोवीस जानेवारीपासून शेतकऱ्यांचं मोठं आंदोलन सुरू होणार आहे. तिथला आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधीने, पाहूया शेतकरी काय म्हणाले. महा चोवीस तास न्यूजसाठी महेंद्र धोंगडे, नांदेड.
शेतकरी एकजुटीचा शक्तिपीठ महामार्ग.
जमीन आमच्या हक्काची. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा.
रद्द, शक्तिपीठ महामार्ग रद्द, शेतकरी एकजुटीचा. जय जवान, जय जवान, शक्तिपीठ महामार्ग रद्द.
आणि नांदेड तालुक्यातील अ, नांदेड जिल्ह्यामध्ये अ, बाधित गाव मालेगाव आहे. या मालेगावामध्ये आम्ही सर्व बाधित शेतकरी गावकरी या ठिकाणी जमलेलो आहोत. आम्हाला एकच सांगायचे की शासनाला हा आम्ही कोणी शेतकऱ्यांनी न- वर्ध्यापासून ते कोल्हापूरपर्यंत कोणी शे- हा शक्तिपीठ महामार्ग मा मागितलेला नसताना शासन आमच्यावर हा जबरदस्तीनं कोणाच्या तरी मोठ्यांच्या भल्यासाठी हा रस्ता करत आहे, अनैसर्गिक पद्धतीने हा रस्ता करत आहे. आमच्या बागायती बहुपैकी जमिनी, अनमोल जमिनी, ज्याच्यावर आमचे पिढ्यानपिढ्या ज- या ठिकाणी जी- जीवन जगत आलो, त्या जमिनी उद्ध्वस्त करून, शेतकऱ्याला उद्ध्वस्त करून, बर्बाद करून सरकार जर आमच्या घरावर नांगर फिरून हा रस्ता करत असेल तर त्याला आमचा प्रखर विरोध आहे. आम्ही एकही इंच जमीन या शासनाला देणार नाहीत, कारण असेच अनेक प्रकल्प राबविताना शेतकरी हा घटक त्यांनी कधी गृहीत धरलेला नाही, धरणार नाहीत. त्याच्यामुळं आमचा प्रखर आजच्या तारखेपासून, मागच्या तीन महिन्यापासून आम्ही याला विरोध करत आहोत. जेव्हापासून नोटिफिकेशन आलं त्यापासून याला कायम विरोध राहणार आहे. आम्ही सर्व गावकरी शेतकरी या रस्त्याला प्रखर विरोध आहे. एक इंच सुद्धा जमीन आम्ही या प्रकल्पाला देणार नाहीत.
असंच याने जालना नांदेड समृद्धी महामार्गामध्ये शेतकऱ्याची फार मोठी फसवणूक केलेली आहे आणि ती फसवणूक या आमच्या या शेतकऱ्याची होऊ नये आणि आमची हे होऊ नये म्हणून सगळे सगळे जागृत शेतकरी या प्रकल्पाचे बाधित शेतकऱ्यांच्या पाठीशी आहेत आणि आम्ही सर्व एक आहोत हे दाखवून देण्यासाठी कोल्हापूरपर्यंत, अ, वर्ध्यापासून ते कोल्हापूरपर्यंत सर्व शेतकरी आम्ही एकच आहोत आणि आम्ही शेतकरी जमात एक आहे. त्याच्यामुळे आम्ही हा प्रकल्प कुठल्याही परिस्थितीत होऊ देणार नाही, हा आमचा दृढ संकल्प आहे.